कॉमस्कोरनुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
6 मार्चपासून ते 10 मार्चपर्यंत कृषी महाविद्यालय पुणे येथे भारतातील प्रथमच अवशेष मुक्त शेती, रासायनिक मुक्त शेतीशी रिलेटेड प्रदर्शन भरलेले आहे. तर आपण लाईव्ह प्लॉट, लाईव्ह डेमोज शेतीशी रिलेटेड केलेले आहे, तिथे आत्ता उभे आहोत. तर आपण आत्ता बाजरी या पिकाच्या प्लॉटवरती उभे आहोत. इथे या प्लॉटवरती बाजरीची धनशक्ती ही व्हरायटी घेतलेली आहे. धनशक्ती ही व्हरायटी झिंक आणि आयर्न कंटेंटमध्ये सगळ्यात जास्त त्याचं प्रमाण जास्त मानलं जातं, त्यामुळे ही व्हरायटी शेतकरी घेण्याचे प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आहे. ते मुख्यतः खरीप पीक आहे आणि आत्ता तुम्ही बघू शकता की खरीपचा सीझन नसूनसुद्धा हे पीक चांगल्या प्रमाणात आपल्याला दिसते आलेलं, तर ते त्याच्या खरीप सीझनमध्ये खूप ह्याच्यापेक्षा पण जास्त प्रमाणात येऊ शकते. याच्यामध्ये आपण 2023मध्ये आपण मिलेट इयर म्हणून सेलिब्रेट केलेलं होतं भारताने. तर या मिलेट्सचा खूप मोठ्या प्रमाणात एक मेडिसिनल प्रॉपर्टीसुद्धा आणि ॲग्रॉनॉमिकल प्रॉपर्टी म्हणून सुद्धा खूप मोठा वाटा आपल्याला बघायला मिळतो. साधारणतः हे 3 महिन्याचं पीक आहे आणि 22 क्विंटल पर हेक्टरपर्यंत आपल्याला याच्यात यील्ड बघायला मिळतं. इतर म्हणजे या व्हरायटीमध्ये दाणे जे असतात मग बाजरीचे, ते टपोरे किंवा बोल्ड सीडेड म्हणून ही व्हरायटी फेमस आहे आणि आपल्या महाराष्ट्रातल्या प्रमुख भागांमध्ये ही मोठ्या प्रमाणात घेतली जाते.